Sangli जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील खालील नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सन 2024 या वर्षाकरिता दिनांक 1 मे 2025 रोजी माननीय पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह घोषित करण्यात आले असून खालील अंमलदार यांनी त्यांच्या नावासमोर दर्शवलेप्रमाणे उत्कृष्ट कामगिरी केली असून जिल्हा पोलीस दलाचा सन्मान वाढवला आहे. याबद्दल माननीय जिल्हा पोलीस प्रमुख श्री संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर यांनी खालील अंमलदार यांचे अभिनंदन केले आहे. श्री राजेंद्र विलासराव पवार, मोटार परिवहन विभाग, सांगली. श्री अनिल राजाराम कोळेकर, पोहवा 1469, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. श्री दीपक बबनराव ठोंबरे, 819, इस्लामपूर पोलीस ठाणे. श्री श्यामकुमार विजय साळुंके, 1013, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. श्री आनंदराव रंगराव पाटील, पोहवा 1131, विटा पोलीस ठाणे. श्री विकी मदन जांगळे, 1474, पोलीस मुख्यालय, सांगली. 9 पोलीस मोटार परिवहन विभागातील चालक वर्गाने अपघात न करता 20 वर्षाचा अभिलेख उत्तम ठेवल्याबद्दल प्रवर्ग 3 सर्व प्रकारच्या सनसनाटी व कठीण गुन्ह्यांचा यशस्वीपणे शोध लावून तपास करणे.